नमस्कार मित्रांनो, अमेरिकेत अध्यक्षपदाची निवडणूक नोव्हेंबरमध्ये होणार आहे, तेव्हा त्या ठिकाणी जोराने प्रचार चालू आहे. रिपब्लिकन पार्टीचे डोनाल्ड ट्रम्प आणि कमला हॅरिस या डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवार आहेत. जेव्हा मी भारताच्या निवडणुकीचा विचार करतो, त्यावेळेस आपल्याकडे निवडणूक म्हटली की जातीपातीत विभागणी होते. अलग अलग जाती अलग अलग पक्षाच्या मागे उभे राहतात. हिंदू वेगळ्या पक्षामागे, मुसलमान वेगळ्या पक्षामागे. पण अमेरिका हा एवढा प्रोग्रेसिव्ह त्यातले लोक आहेत की अमेरिकेत असं काही नसेल असं मला आत्तापर्यंत वाटत होतं, पण त्या ठिकाणी आपल्यासारखाच गोंधळ आहे. आता कोणाला किती समर्थन अशी यादी जेव्हा मी बघितली, त्या ठिकाणी Protestant, white evangelical, white non evangelical, black Protestant, Catholic, white, Hispanic, Jew, धार्मिक संलग्नता नसणारे, नास्तिक, अज्ञेयवादी, विशिष्ट बांधिलकी नसणारे आणि अरब मुस्लिम अशी विभागणी ह्या ठिकाणी सुद्धा करण्यात आलेली आहे. खरं तर अमेरिकेचे मतदार अर्थव्यवस्था, स्थलांतर, आरोग्य अशा मुद्द्यावर मतदान करत असतील, पण जे बघितलं ते मात्र फार वेगळं होतं. आपल्याकडील जाती, उपजाती, पोटजाती अशी मताची विभागणी होते, तशी अमेरिकेत ख्रिश्चन मतांचं होतं. ख्रिश्चन म्हटले की गौरवर्णीय, कृष्णवर्णीय, लॅटिन अमेरिका देशातून आलेले. पुढे कॅथोलिक, प्रोटेस्टंट, प्रेस्बिटेरियन अशी विभागणी सुरू होते. जगातील इथल्या इतर कुठल्याही लोकशाही प्रधान अमेरिकेतील धर्माच्या आधारावर मताची विभागणी होते. रिपब्लिकन पक्षाचे धोरण हे उजव्या बाजूस झुकणारे म्हणजे धार्मिक निकषावर मत मागणारे असून डेमोक्रॅटिक पक्ष हा डावा, त्यामुळे काहीसा लांब असलेला पक्ष आहे. तसंच गौरवर्णीय ख्रिश्चन ही प्रामुख्याने रिपब्लिकन पक्ष म्हणजे ट्रम्प यांना मतदान करतात, तर काळे लोक, विशेष आशियन लोक आणि आफ्रिकन लोक हे मात्र कमला हॅरिस यांच्या डेमोक्रॅटिक पक्षाला मतदान करतात.
अमेरिकेतील राजकारणात, कलाक्षेत्रात तसेच कंपन्यामध्ये ज्यू धर्मियांची संख्या मोठी आहे. ते ज्यू लोक सजग असल्यामुळे त्यांच्यावर पिढ्यानपिढ्या अन्याय होत आला, त्यामुळे अमेरिकेत त्यांच्यावर सहानुभूती आहे. तेव्हा हे लोक डेमोक्रॅटिक पक्षाला पाठिंबा आत्तापर्यंत देत होते. पण आत्ता जे ज्यू म्हणजे इस्रायल आणि गाझामध्ये जे युद्ध लांबत चाललं आहे, त्याच्यामध्ये गाझामध्ये जे लोक मरत आहेत ते बघून ज्यू हे हिंसाचारी लोक आहेत अशी विचारसरणी त्या ठिकाणी दिसू लागली. त्यामुळे डेमोक्रॅटिक पक्षाला त्यांचं मतदान जाईल असं एकंदरीत वातावरण आहे. त्यात अरब मुस्लिम मतं हे डेमोक्रॅटिक पक्षाला मिळू शकतील, कारण डोनाल्ड ट्रम्प यांनी स्थलांतरित असणाऱ्या लोकांना ह्या देशातून काढण्यात येईल असं त्यांचे जेव्हा ते सत्तेवर होते तेव्हा ते असं म्हटले होते. तेव्हा अरब आणि मुस्लिम लोक हे कमला हॅरिसच्या बाजूला जातील. म्हणजे भारतातही मुस्लिम लोक काँग्रेसच्या बाजूला जातात, तसा काहीसा हा प्रकार आहे. पण मित्र, हे सगळं बघितल्यानंतर अमेरिकेत आणि भारतात फारसा फरक नाही असं वाटतं. फक्त आपल्याकडे जाती आहेत तर त्यांच्याकडे धार्मिक आधारावर भेदभाव दिसून येतो. पण ठीक आहे, चला. खरं तर जाती धर्माधिष्ठित मतदान बघून स्वच्छ मनाने अमेरिकन पुरुष पहिल्यांदा अमेरिकेने स्त्रीला मतदान करतात का, त्यातल्या त्यात आशियन आणि भारतातल्या काळ्या स्त्रीला अमेरिकेचे अध्यक्षपदी बसवतात का, हे बघावं लागेल. जर असं होईल तर खरं अमेरिका हा परिपक्व लोकशाही मानणारा पक्ष आहे आणि आधुनिक विचाराचा पक्ष आहे असं मानण्यात येईल. नाहीतर मग भारत आणि अमेरिकेच्या मतदारामध्ये फरक तो काय राहिला. नमस्कार.